बडनेरा येथील प्रसिद्ध कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आठवडी गुरांच्या बाजारात यंदा सुकसुकटाचे वातावरण दिसून आले आहे. राज्यातील आणि परराज्यातील व्यापाऱ्यांनी गजबजलेला हा बाजार आज रिकामा पडला आहे. शासनाने घातलेल्या गोवंश खरेदी विक्रीवरील निर्बंधामुळे तसेच तथाकथित गोवंशांकडून होत असलेल्या कारवायांमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. त्याचाच निसर्गाच्या लहरीपणाचा शेतकऱ्यांना बसलेला फटका, या सर्वामुळे लाखोंची उलाढाल करणारा बाजार ठप्प झाला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर व्यापारी आणि दलाल हतबल झाले असून बाजारातील दुकाने सुद्धा ओस पडली आहेत.
बाजार समितीच्या आठवडी गुरांचा बाजार जिल्हाभरातच नव्हे तर राज्यभरात प्रसिद्ध आहे. दर शुक्रवारी गाय, बैल, म्हैस, शेळ्या यांसारख्या जनावरांच्या खरेदी विक्रीसाठी व्यापारी, दलाल आणि शेतकरी मोठ्या संख्येने येथे हजेरी लावत असतात. पण यंदा परिस्थिती पूर्णतः बदललेली आहे. गाय बैलांच्या विक्रीवर शासनाने घातलेले जाचक निर्बंध तसेच तथाकथित गोरक्षकांकडून व्यापारी आणि गोवंश मालकांवर होणारे हल्ले यामुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. त्यातच यंदाच्या निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांना बसलेला फटका, पिकांचे नुकसान आणि आर्थिक अडचणींमुळे शेतकऱ्यांमध्ये विक्रीसाठी गुरेच राहिले नाहीत. बाजारातील एका व्यापाऱ्याने सांगितले की आता गुरांची आवकच नाही, म्हशीचे व्यवहार तेवढे थोडेफार चालू आहेत, पण गाय बैल विकायला कुणीच धजावत नाही. दुकानात दिवसभर एकही ग्राहक येत नाही, भाडे भरायलाही पैसे उरत नाहीत. गुरांच्या व्यापारात मंदी आल्याने कसाटे, मुठ्या, दावणे, घंटा आणि यसनसारख्या वस्तू विकणाऱ्या दुकानांनाही मोठा फटका बसलाय. या सर्व परिस्थितीमुळे कृषी उत्पन्न बाजार समितीची महसूल आवकही मोठ्या प्रमाणात घटली आहे, असे येथील बाजार समितीचे व्यवस्थापक निलेश विथडे यांनी सिटी न्यूजशी बोलताना सांगितले. एकीकडे लाखोंची उलाढाल करणारा बडनेराचा हा गुरांचा बाजार आज शांत, ओसाड आणि सुकसुकाटाने व्यापलेला दिसत आहे.